गुरुदत्ता तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. दिगंबरा तू माय मी ले.
दत्त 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 दत्त. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कालच एका ताईचा मला व्हॉट्सअपला मेसेज आला. ताईनं सांगितलं की माझा भाऊ वेड्यागत करतोय, रात्रभर झोपलेला नाहीये, कुणीतरी येऊन मला मारेल, पंखा माझ्या अंगावर पडेल, मला खूप भीती वाटते, मला संपवून टाकतील, असा तो पुटपुटतोय, असा तो बडबडतोय, खूप घाबरलेला आहे, खूप टेन्शन मध्ये आहे, खूप डिप्रेशन मध्ये आहे. आणि त्याची ही अवस्था पाहून त्याची पत्नी आणि माझी आई अक्षरशः घाबरून गेलेले आहेत. दादा काहीतरी उपाय सांगा, मला काहीतरी मार्ग सांगा, जेणेकरून माझा भाऊ यातून बाहेर निघेल. तुम्हाला स्क्रीनशॉट दिसत असेल, तो अनुभव मी तुम्हाला स्क्रीनशॉटवर टाकलेला आहे, तुम्हाला तिथे समोर व्हिडिओच्या इथे दिसत आहे. तर ताईला म्हणलं मला कॉल कर. ताईला मी उपाय सांगितला, ताईनं तिच्या आईला घरी उपाय सांगितला. लगेच त्यांनी तो उपाय केला की दुपारी 4 वाजता त्या ताईचा भाव एकदम नॉर्मल झाला. जसा अबनॉर्मल होता त्याच्यातून बाहेर पडून सर्वसामान्य माणसासारखा वागू लागला. हा जिवंत अनुभव मी तुम्हाला का सांगतोय, कारण अनेक लोक समाजामध्ये आहेत, ते लोक अनेक लोकांना घाबरवण्याचं काम करतात. अनेक लोक सांगतात की तुमच्या घरामध्ये करणी बाधा केलेली आहे, तुमच्या घरामध्ये पित्र सोडलेले आहेत, तुमच्या घरामध्ये चेडे सोडलेले आहेत आणि तुम्ही याच्यावर उपाय नाही केला, याच्यावर तुम्ही काही ना काहीतरी नाही केलं तर तुमचं घर अक्षरशः बर्बाद होईल, तुमच्या घरामध्ये वंश राहणार नाहीये, अशी भीती अनेक लोकांना समाजामध्ये घातली जाते. आणि असे लोक जी गरीब आहेत ती फसली जातात, पैशांची पिळवणूक त्यांची होते, त्या लोकांना अक्षरशः लुटण्याचं काम जे धर्मकांड करणारे जे लोक आहेत, म्हणजे जे देवाच्या नावाखाली बाजार मांडून बसलेले, धंदे उघडलेले जे लोक आहेत, ते लोक करत असतात. आणि असा एखादा व्यक्ती तुमच्या आजूबाजूला आहे आणि तुम्हाला वारंवार सांगतोय की तुम्ही लवकरात लवकर उपाय करा, मी तुमची करणी काढतो, मी तुमची बहानामती काढतो, या गोष्टी तो तुम्हाला सांगत असला आणि पैशांची मागणी करत असला, 20,000 असेल, 50,000 असेल, 30,000 असेल म्हणत असेल, तर असल्या भिकार चोटाला अजिबात कुणीही 1 रुपया द्यायचा नाहीये. दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय, कारण याच्यामुळे आपलं जे अध्यात्म आहे ते अध्यात्म बदनाम झालेलं आहे. अशा लोकांकडे कोणतीही दैवीय शक्ती नाहीये. अशी लोक फक्त तंत्रसाधना करतात, जी भूत प्रेत पिशाच अशी लोक खेळवतात आणि लोकांना काहीतरी थातूर मातूर दाखवतात आणि लोक त्याला म्हणतात की चमत्कार झाला. आणि चमत्कार जिथं असेल तिथं आपली लोक अक्षरशः लोटांगण घालतात. म्हणून म्हणतो सावध व्हा. गेल्या 3.5 वर्षामध्ये तुमचा दादा दत्त संप्रदायाचं काम करतोय, कुणाकडूनही 1 रुपया न घेता. माझ्याकडे भरपूर अशा केसेस आल्या आणि भरपूर अशा केसेस त्या नीट झालेल्या आहेत. हे मी दावा करत नाहीये किंवा मी मोठेपणा सांगत नाहीये, हे सर्व झालेलं आहे ते दत्ताईच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने. यात माझा कोणताही हात नाहीये. ज्या लोकांनी प्रामाणिकपणे सेवा केली त्यांच्या मदतीसाठी दत्ताई धावली. तर मी तुम्हाला सांगेल, करणी, बहानामती, काळी विद्या, ब्लॅक मॅजिक, तंत्र साधना तुमच्यावर जर कुणी केलेली असली, जर घरामध्ये वारंवार त्रास होत असला, अमावस्या पौर्णिमेला घरामध्ये भांडणं होत असली, इलेक्ट्रॉनिक वस्तू बंद पडत असल्या, आवाज येतात, आवाज कानामध्ये गुणगुणतात, भीती वाटती, दडपण येतंय, कंप उठतोय, अक्षरशः झोपेत नको ते स्वप्न पडतात, अक्षरशः घामाघूम होत आहे, डिप्रेशन वाढलेलं आहे, गोळ्या चालू झालेल्या आहेत, तर निश्चितच तुम्ही थांबलं पाहिजे. काही ना काहीतरी नकारात्मक ऊर्जा तुमच्या आजूबाजूला निश्चितच आलेली असेल, म्हणून कदाचित तुम्हाला त्रास होत असेल. पण प्राथमिकता जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत असला तर तुमच्या जवळचे जिथं पण डॉक्टर चांगले आहेत त्या डॉक्टरांचा सल्ला पहिल्यांदा घ्या, त्यांच्याकडून पूर्ण ट्रीटमेंट घ्या, सर्व रिपोर्ट काढा. सर्व रिपोर्ट जर नॉर्मल असतील आणि जर त्या केसमध्ये जर त्या पेशंटला अजिबात गुण येत नसेल तर निश्चित मात्र दादाने सांगितलेली सेवा तुम्ही 4 महिने फक्त नियम पाळून करा. सत्य सांगतो तुम्हाला की तुम्हाला रिझल्ट येणार म्हणजे येणारच. हे दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय, पण दवाखान्यात मात्र दाखवायचंय. तर आता जर तुमच्या मागे अनेक दिवसापासून खूप असा त्रास चालू आहे, आता यात कोणतीही अंधश्रद्धा मी पसरत नाहीये, जे आपल्या अध्यात्मामध्ये आहे त्याच गोष्टी रिअल फॅक्ट मधल्या मी तुम्हाला सांगतोय. यात मला काय कुणाकडून एक रुपया पाहिजे यासाठी मी व्हिडिओ बनवत नाहीये. हे कार्य महाराजांचं आहे म्हणून मी हे कार्य गेल्या 3.5 वर्षापासून चालवतोय आणि त्यातून अनेक लोकांना कुठेही न जाता, एक रुपयाही न घालवता घरच्या घरी दत्ताई अनुभव देत आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की दत्ताईचे चरण असे घट्ट पकडा. जे मूळ आहे, मेन स्थान आहे, त्या मेन स्थानाला जर तुम्ही लोटांगण घातलं तर निश्चितच त्यांचा हात तुमच्या पाठाने राहिल्याशिवाय राहणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. फक्त एकदा तुम्ही प्रामाणिकपणे अंतकरणापासून जर दत्त म्हणला तर बघा दत्त नावाची ताकद त्या शक्तीला सांगेल की शक्ती म्हणेल, दत्त्या सोड, दत्त्या सोड, दत्त्या सोड, दत्त्या मारतोय, काठीनं मारतोय, नको मला नाही तुझ्या घरात राहायचं, मला तुझ्याकडून काय नको, मी चाललो बाबा सोडून, अशा शक्त्या म्हणत्याल. पण आता उपाय काय करायचा आहे? करणी केली असेल तर काय घरामध्ये नष्ट करायची आपल्याला, तीही फक्त 5 मिनिटांमध्ये. तर कोणतीही गोष्ट 5 मिनिटांमध्ये जात नसते. त्यासाठी प्रारब्ध आडवं येत असतं किंवा आपले कर्म आडवी येत असतात किंवा गुण दोष आपले जे असतात, वाईट कर्मांचा जो हिशोब असतो तो आडवा असतो. म्हणून तो कमी करण्यासाठी महाराजांची सेवा घरामध्ये केली पाहिजे. तर आता मी तुम्हाला सांगेन, ज्यावेळेस तुम्ही हा उपाय चालू करणार आहे त्यावेळेस कोणताही दिवस असू द्या, एक अखंड असा नारळ घ्या. नारळ घेतल्यानंतर दत्त मंदिरामध्ये जावा. आजूबाजूला कुठेही दत्त मंदिर असेल तिथं गेल्यानंतर तो चरणांमध्ये महाराजांच्या वाहिल्यानंतर महाराजांना सांगा की दादाने आम्हाला तुमची सेवा करायला सांगितलेली आहे, तर महाराज आमच्यावर कृपा करा, एवढं फक्त म्हणा. आणि तुमच्या ज्या वेदना आहेत, तुम्हाला कोणत्या प्रकारचा त्रास आहे तो त्रास महाराजांना बोला. आणि घरी येऊन कंटिन्यू 4 महिने फक्त प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, कुठेही न जाता घरच्या घरी सेवा करा, रिझल्ट तुमच्या हातामध्ये येईल. यासाठी 2 नियम असतात, ते 2 नियम काटेकोर तुम्ही पाळले पाहिजेत. एखाद्या घरामध्ये ते नियम पाळले जाणार नाहीयेत, मला माहित आहे, कारण अनेक लोक असे आहेत की ते खाणारे पिणारे आहेत, त्या लोकांना कितीही सांगितलं तरी त्यांना फरक पडत नाहीये. पण जी सेवा करणारे त्या व्यक्तीने पूर्णपणे मांसाहार आणि मद्यपान पाळायचं आहे, दारू आणि मटण नॉनव्हेज या गोष्टी पाळायच्यात, मगच तुम्हाला रिझल्ट येणार आहे. जर मी तुम्हाला सांगतो, संपूर्ण कुटुंब जर सर्व गोष्टी नियम पाळून जर करतय तर त्या कुटुंबाचं दुःख महाराज लवकर हरतेल. पण एखादा व्यक्ती पाळून करतोय तर थोडा त्याला त्रास सहन करावा लागेल. जर तुम्ही जी सांगितलेली सेवा चालू करून तुम्हाला जर त्रास झाला तर माझा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही सर्च करून युट्यूबला पहा, दत्त सेवा करताना त्रास का होतो. 2 मिनिटात तुमचा त्रास दूर झालेला असेल, हा माझा शब्द आहे. तर आता सेवा सांगतो. गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय, शिवलीला अमृत 11वा अध्याय, हे 3 अध्याय रोज तुम्हाला जमेल त्यावेळेस मोबाईलवर ऐकायचेत किंवा वाचायचेत घरामध्ये. आणि 3 अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून. 3 अगरबत्ती घेतल्यानंतर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त अगरबत्ती संपस्तोपर्यंत तुम्हाला नामस्मरण करायचंय. नामस्मरण करून झाल्यानंतर उदी, राख, रक्षा, विभूती, अंगारा जो पडेल एका डबेमध्ये साठवा. थोडस वाटीमध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये चिमटभर टाका. दत्त आईला विनंती करा, हे दत्तगुरु, हे दत्तप्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता तुमचा कृपा आशीर्वाद या तीर्थात येऊ द्या. आणि ते तीर्थ घरातल्या प्रत्येक व्यक्तीला पाजा. आजार, बाधा, रोग सगळं दूर होईल, दारिद्र्य पण तुमचं दूर होईल. आणि राहिलेला अंगारा घरामध्ये थोडा थोडा फुकत जावा. बघा छान छान रिझल्ट तुम्हाला येतील, तेही कुठेही न जाता. सर्वांचे धंदेही बंद पडतील, निश्चितच सांगतो. मग अशा वेळेस आपण सावध झालं पाहिजे, आपण महाराजांची सेवा केली पाहिजे. लोक तर आपल्याला फसवायलाच बसलेले आहे, माणूस म्हटल्यावर फसतोच. म्हणून तुम्हाला सांगतो, एखादा चढवून तुम्हाला सांगत असेल चल बाबा तिथं लय मोठं स्थान आहे, इथं लय आहे, त्या लोकांनी गाड्या बंगलं बांधले, तुम्ही विचार करा तुमच्या पैशावर, पण तुमच्या बाधा गेलेल्या नाहीये, तुमचं दुःख हरलेलं नाहीये. तिथं जाताय तुम्ही, त्यांना सांगताय की अहो आम्ही तुम्हाला पैसे दिलेत, आम्ही तुम्हाला एवढे एवढे तुम्ही म्हणेल ते अमाऊंट दिलेली आहे, पण आमच्या मागची पीडा गेलेली नाहीये. तर ते लोक तुम्हाला धक्का मारून तिथनं बाजूला करतात. हे अनेक लोकांचे अनुभव असतील. सगळ्यांनी जे फसलेत ना कमेंट करून सांगा दादाला की तुमच्याही जीवनामध्ये या गोष्टी झाल्यात. बघा महाराज तुम्हाला नक्कीच मार्ग देतील, नक्कीच तुम्हाला बाहेर काढतील. फक्त ही सेवा प्रामाणिक करा. आणि ही सेवा जी सांगितली, घरामध्ये मासिक पाळी किंवा सुतक आलं तर सेवा बंद करायची नाहीये. जे अध्याय सांगितले ते मोबाईलवर तुम्हाला ऐकायचे आणि जे नामस्मरण सांगितले ते 45 मिनिट तुम्ही घड्याळ समोर ठेवून बरोबर नामस्मरण करायचंय. या दिवसामध्ये जास्त करून शक्त्या तुमच्यावर अटॅक करतात. ज्यावेळेस आपण सेवा सोडतोय त्यावेळेस आपल्याला सेवा सोडायची नाहीये, आपल्याला महाराजांचं चरण धरायचे. बघा निश्चितच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.